नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 10 जून. आज राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर काही जिल्ह्यात आज कोरडे हवामान राहण्याची शक्यता असून मित्रांनो, या 9 जिल्ह्यात महाराष्ट्रात मध्यरात्रीला पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. कोणते आहेत जिल्हे, कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार आहेत, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर तसेच बीड, धाराशिव, काही जिल्ह्यात लातूर मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असून जालना या जिल्ह्यात पावसाचा जोर आज मध्यरात्रीला अधिक राहणार असून तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच काही भागात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकणपट्ट्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी राहतील, तर उर्वरित जिल्ह्यात काही अंशतः ढगाळ स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन तुरळक भागात हलका ते मध्यम पाऊस तर काही ठिकाणी हवामान कोरडे राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.